नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला भाग बदलत कुठे ना कुठे पाऊस पडत आहे. तसेच उद्या दिनांक 25 june, तर उद्या 25 june रोजी जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर ते आज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण सांगितल्यानुसार जे आहे राज्यामध्ये आपल्याला फक्त खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच आज दिनांक आहे 24 june, तर आज 24 जूनलासुद्धा जे आपल्याला राज्यातील सध्या जे आपल्याला आज रात्रीपर्यंत, आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी तसेच मनमाड, वैजापूर, नंदुरबार, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, धुळे, जळगाव आणि अहमदनगर, तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला राज्यामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे आणि मध्यरात्रीपासून जे आपल्याला पावसाचा जोर म्हणजे हवामान कोरडे राहणार आहे. फक्त आज मध्यरात्रीपर्यंतच पाऊस राहणार आहे आणि त्यानंतर हवामान कोरडे राहील. तर उद्या जे आपण सांगितल्यानुसार राज्यामध्ये जे आपण 25 तारखेला जे आहे 25 तारखेला उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे आणि दुपारच्या सुमारामध्ये जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील पावसाला जे आहे सुरुवात होईल. मुंबई, पालघर, पुणे आणि कोकण भागामधील सातारा, सांगली तसेच नंदुरबार, तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारच्या सुमारामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि त्यानंतर जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान उद्या रात्रीच्याला जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, बीड जिल्हा तसेच अहमदनगर जिल्हा, लातूर जिल्हा आणि जे आहे सोलापूर जिल्हा, तर या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे पावसाचा जोर कमी राहील. फक्त आपल्याला कुठेतरी भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला तसेच उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या विदर्भात मध्यरात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपर्यंत जे आपल्याला फक्त आज रात्रीच्या दरम्यानच खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. आणि उद्या जे आहे आपल्याला उद्याच्याला पावसाचा उद्यासुद्धा जे आपल्याला रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये. तसेच पुणे, सोलापूर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. फक्त उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडे राहील. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला 30 तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. कुठे ना कुठे रोज पाऊस पडेल. आज या गावात पडेल तसेच उद्या दुसऱ्या गावामध्ये पडणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, पावसामध्ये काय खंड वगैरे पडणार नाही. रोज 30 तारखेपर्यंत रोज कुठे ना कुठे पाऊस पडणार आहे. परंतु हा पाऊस जे आपल्याला काही भागामध्ये जास्त पडतो तो काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पडणार आहे. तसेच आपण शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान जे आपल्याला उद्याच्याला फक्त जे आहे पावसाचा जोर कमी राहील थोडाफार. आणि 26 तारखेपासून जे आपल्याला पुन्हा एकदा मराठवाड्यामधील बीड तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड म्हणजे लातूर, सोलापूर म्हणजे मराठवाड्यामध्ये जे आपल्याला 26 तारखेपासून जे आहे पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. फक्त उद्याचे दिवसच मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर कमी राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस आपल्याला जे आहे जवळजवळ 30 तारखेपर्यंत राहणार आहे. 30 तारखेपर्यंत रोज म्हणजे चांगला पाऊस पडणार आहे. पुढील 4 ते 5 दिवस, 4 ते 5 दिवस चांगला पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस फक्त 30 तारखेपर्यंतच राहणार आहे आणि 30 तारखेच्या नंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर कमी होईल आणि फक्त 30 तारखेपर्यंतच पावसाची शक्यता आपल्याला जास्त राहणार आहे. आणि 30 तारखेच्या नंतर पाऊस 1 जूनपासून जे आपल्याला राज्यामध्ये फक्त कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पडेल, कारण की जोरदार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी 1 जुलैच्या नंतर आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. फक्त 30 तारखेपर्यंत जे आपल्याला राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. तर याच 30 तारखेमध्ये त्या दरम्यान म्हणजे 26 तारखेपासून तर 30 तारखेच्या दरम्यान या 4 ते 5 दिवसामध्ये, या 4 ते 5 दिवसामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे, विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो मुंबई, पालघर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे या 4 ते 5 दिवसामध्ये रोज म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. फक्त उद्याचे दिवस जे आहे राज्यामध्ये 25 तारखेला पावसाचा जोर थोडा कमी राहील आणि 26 तारखेपासून जे आहे पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. 26 तारखेपासून ते 30 तारखेच्या दरम्यान राज्यातील सर्वच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त उद्याचे दिवस आपल्याला पावसाची शक्यता कमी राहणार आहे. आणि आज 24 june तर आज मध्यरात्रीपर्यंत फक्त जे आहे आज मध्यरात्रीच्याला आणि उद्याच्याला फक्त आपल्याला जे आहे आज मध्यरात्री आणि उद्याच्याला पश्चिम महाराष्ट्र, आपलं उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश आणि विदर्भातील अकोला, अमरावती या भागामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला उद्या आणि आज मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार आहे. आणि मराठवाडा तसेच इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला हवामान शक्यतो जे आहे कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो आज आणि उद्याच्याला. आणि मराठवाड्यामध्ये जे आहे तसेच इतर भागामध्ये आपल्याला जे आहे सर्वदूर पावसाची शक्यता जर पाहिजे जर म्हणली तर 26 तारखेपासून तर 24 तारीख 30 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही चिंता करण्याची गरज नाही. फक्त उद्याच्या दिवसच आज आणि उद्याच्याला फक्त मराठवाड्यातील काही मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील मध्ये कोकणमध्ये जे आहे पावसाचा जोर कमी राहणार आहे आज आणि उद्याच्याला. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण सांगितल्यानुसार राज्यामध्ये जे आहे आपल्याला आज 24 जूनला, तर आज 24 जूनला जे आहे मध्यरात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत जे आहे छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, नंदुरबार आणि जळगाव या भागामध्ये पाऊस पडला की, तर तुम्ही या भागामधून जर हा हवामान अंदाज जर पाहत असाल तर या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, जे आपण ह्या अंदाज सांगितला आहे या अंदाजमध्ये आपण सांगितलं आहे फक्त या खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आज मध्यरात्रीपासून जे आहे आज मध्यरात्रीपासून हवामान कोरडे राहणार आहे. आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत, उद्याच्या दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडे राहील. फक्त उद्या दुपारनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. तर उद्या दुपारनंतर पावसाला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, पालघर, मुंबई या भागातून उद्या दुपारच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपला अहमदनगर, बीड तसेच मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, अकोला, अमरावती आणि सोलापूर, लातूर तर या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला जे आहे रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.